श्री गणेशाय नमः. अध्याय सातवा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी गण कथन कराया तव लीलया, तूच लावलीस लिहावया. हात धरुनिया बालकासी, मतिभूमी अज्ञान बालक तुझे हे सान, चित्ती तुझसी आठवून लेखनाते या करीतसे. मारुतीचा हा उत्सव करीत होते रंकराव, पाटील नामे खंडेराव, धनिक होता थोर तो. संत सेवा, सयू आवाज कमी कर बाळा. संत सेवा खरी खरी, त्यात लाभली जिम्मेदारी, उत्तम कुशल व्यवहारी, बंधूही तयासी अससी हो. लक्ष्मी नांदे सर्वा घरी, तरी सर्वच सेवेकरी, कीर्ती पसरली दूरवरी, उत्सवा कारणे तीच ती. महादजी कुकाजी कोडताजी, आप आपल्या रमती काजी, घराण्या उपदेशी गोमाजी, समर्थ तेही नागझरीचे. कडताजीचे पुत्र सहा, पुत्र विनोद कुकाजी हा, जन्मदात्या पित्या परी हा, प्रेम करी सर्वावरी. रिद्धी सिद्धी राबती घरी, खंडू पाटील कारभारी, बंधू पाच जण ते जरी, सर्व मान देती तया. काही सज्जन काही उर्मट, करती जनास्वे कटकट, गजाननावरी रुष्ट होऊनी छळ करीती ते. गजानन योगेश्वर सहन करी साचार, जे जे काही होती प्रकार, परी निरुत्तर असती ते. हसण्यावरी सर्व नेती, समाधानी सदा वृत्ती, भास्कर पाटील सांगती, सद्गुरूच्या राहाई तो. सहावेना अपमान, मनु वदे तया लागून, मंदिरी न राहावे आपण, भास्कर वदे परोपरी. जाऊ अकोली ग्रामासी, देसी त्रास हे सकलासी, सौख्य ना मिळे जीवनासी, उत्तम उन्मत्त ते राहती. गजानन वदती भास्कराते, आवर घाली मनाते, परमभक्त हे आमाते, सत्ताधारी जरी असती हे. जमेदारासी उर्मटपण, असे खचित हे भूषण, म्हणूनच यांचे वजन, ग्रामवासिया वर हो. पाटला माझी नामे हरी, आला हनुमान मंदिरी, महाराजा नमस्कार करी, विनवी कुस्ती खेळण्या. तू हरशील कुस्तीत, नको पाहू माझा अंत, परोपरी विनवित असता न मानी तया तो तया. महाराज राहिले बसोनी, उठवी वदले त्याला गुण, पाहतो कैसा तो पहलवान, गर्व त्याचा हरावया. पाटील हरी पुढे आला, बहुत यत्न करिता झाला, परी यश न मिळे त्याला. झुंजता हो समर्थासी, गजानन वदला हरिते, नच छळावे इतराते, स्वाभिमानाने राहा कर्तव्याते, करीत राही यापुढे. सद्गुरु समर्था पुण्याराशी, अपकृत केले आम्हासी, सांगितल्या परी अहिर्निशी, राहू हेची सत्य असे.
तेव्हापासून सर्वजण राहती नम्र होऊन, गजाननाची शिकवण शिरसावंद्य मानली. परी होते ते काही कुटाळ, लहरी येई करण्या छळ, होऊनिया उतावीळ संता सानिध्य येती ते. घेऊन या उसाची मोळी पातले ते राऊळी, भावना तयाच्या खुळी करती आग्रह उस खाण्या. अट आमची मान्य करा, करू आम्ही उस प्रहारा, वळ अंगावरी ना जरा दिसता मनोवैज्ञ तुम्हा. महाराज असती मौन, तेच मानती ते प्रमाण, हाती उसा ते घेऊन धावून आले अंगावरी. भास्करा हृदयी तळमळ, वदे नको रे करू छळ, अंगी तुमच्या जरी बळ, रीत बरवी ही नव्हे. महाराज वदती बालकांना, त्रास झाला असेल कोणा, तरी तो शमविण्या आपणा विश्रांतीची जरूर असे. सर्व बैसवले समवेत, उसा घेतला हातात, रस काढिला पात्रात, हातानेच तो पिळूनिया, जेवढे होते तिथे उस, काढिला सर्वांचा तो रस, प्यावया दिला सकलास, श्रम परिहार करावया. खंडू पाटला कळली मात, झाला असे तोही चकित. गजानन वाचते वदता निर्मळ मन, शुद्ध भाव अंतकरण, तुझे पण मुळी नसे. खंडूजीस नव्हते मुलबाळ, अनु पुत्रिक वदती सकळ, कुकाजीचा वृद्धपकाळ, चिंतामणी करीत असे. आळवी तसे गजानना, मनी तया तीच याचना, इच्छा दर्शवी पुत्राविना, जीवन कैसे जगा. वदती संत गजानन, परमेश्वरी सूत्र जाण, पुत्र होईल तुझ लागून, वचन सत्य ते झाले. इति श्री गजानन महात्म्य सप्तम अध्याय समाप्त. गजानन महाराजा 7 अध्याय पूर्ण झालेले आहे. खूप खूप धन्यवाद तुमचा. यापुढचे उद्याचे 7 सुद्धा तुम्ही माझ्याकडनं करून घ्या, अशी तुमच्या चरणी प्रार्थना आणि विनंती करते. आणि कॅमेरा झाला.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय गजानन, श्री गजानन, गणगण गणात बोते. आज मांडणी केली आहे, पारायण करणार आहे. 21 अध्याय वाचणाऱ्या गजानन महाराजाचे, शेगावचे गजानन आहे. तर हे शेगावच्या गजाननाचे अध्याय वाचत आहे, 21 अध्याय. ते रोज रोज 7-7 वाचणार आहे. आज 7 पूर्ण झालेले आहे. मग अशीच वाचायला सुरुवात केली होती, फक्त आता आरती राहिली आहे आणि बावन्नी म्हणायची राहिली आहे. आणि उद्या 7 करणार आणि रविवारी त्याचं उद्यापन करणार आहे. चला तर या, जॉईन व्हा, आवडलं तर लाईक करा. चला शेगाव, चला शेगाव. गजानन महाराज की जय. जय जय सद्गुरु गजानना, रक्षक तुझी भक्तजना, निर्गुण तू परमात्मा तू, सगुण रूपात गजानन तू, देह असुनी देहाती तू. माघ वैद्य सप्तमी शेगावात प्रगटुनी, उष्टापत्रा निमित्त विदेतो प्रकट बंकटलालावरी तुझी कृपा झाली ती साची. गोसाव्याच्या नवसासाठी गांजा घेसी लावून ओठी, तो पदार्थ वाचला जानकी राम जा काहून असं होते माहिती नाही बाबा. गांजा घेसी लावून ओठी, तो पदार्थ वाचला जाणराव तो भक्तबला. जानकी रामा चिंचवणे नासुनी स्वरूप आणणे, मुकुनी चंदूचे कानोले खाऊणे कृतार्थ केले. विरी माझी जलविना केले देवा जलबण, मधमाशांचे डंख तुवा सहन सुखे केले देवा, त्याचे काटे योग काढून सहजी दाखविले. कुस्ती हर्षी खेळून शक्ती दर्शन घडवून वेद म्हणून दाखविला, चकित द्रविड ब्राह्मण झाला. जळत्या प्रयकावरती ब्रह्मगिरीला ये प्रचिती, टाकळे हरिदासाचा अश्वशांत केला साच. बाळकृष्ण बाळकृता समर्थ भक्तांची जो होता, रामदास रूपे त्याला दर्शन देऊन तोषला. सुकलालाची गोमाता द्वाडभू होती ताता, कृपा तुझी होता क्षणी शांत झाली ती जननी. गुढे लक्ष्मण शेगावी येता व्याधीतून दांभिकता परी त्याची तून चालवून घेसाची. भास्कर पाटील तो भक्त उद्धारलासी तो त्वरित, आज्ञा शीर्षावज्ञ का काही मानिती तुझवज्ञ. विरी माझी रक्षिला देवा तू गणू जेवारला, पितांबरा करविला वठला आंबा पल्लविला. सुबुधी देशी जोशाला माफ करीतो दंडाला. सवड येते गंगा भारती थुंकुणी वरली रक्तती, पुंडलिकांचे गंडांतर निष्ठा जाणून केले तो ओंकारेश्वरली फुटली नौका. तरी नर्मदा क्षणात एका माधवनाथा समेत केले भोजन उत्कृष्ट. लोकमान त्या ठिकाणा प्रसाद तुझी पाठवला, कवर सुताची कांदा भाकर भक्षले तो प्रेमा खातर.
नग्न बसून गाडीत लीला धावली विपरीत बाजी तीर्थ भक्ती पुंडलिकावर विरक्ती बापूंना म्हणी बापूंना म्हणी बापूंना म्हणी विठ्ठल भक्ती सो होशी तू विठ्ठल कवटच्या त्या वार करायला मरीपासून वाचविला वासुदेव ती तुझ भेटे प्रेमाची ती खून पटे उदय झाला हवालदार भस्मीभूत झाले गदा देहांताच्या नंतरी किती जण अनुभवी पडत्या मजुरा झेलिले भक्तिजन आश्चर्य भले अंगावरती खांब पडे श्रीवाचे आश्चर्य घडे. गजाननाच्या अद्भुत लीला अनुभवती आज मी तिला शरण जाऊनी गजानना दुःख तया करी कथना. कृपा करी तो भक्तांसी धावून येतो वेगेसी गजाननाची बावनी नित्य असावी ध्यानी मनी. 52 गुरुवारी नेमे करा पाठ भवभक्तीने विघ्ने सारी पळती दूर सर्व सुखांचा ये चिंता साऱ्या दूर करी सदा चिंता साऱ्या दूर करी संकटातून पार करी सदाचार रत सद्भक्ता फळ लाभे भक्ता भक्ता भक्तगण बोले जय बोला गजाननाची जय बोला. गजानन महाराज की जय. चला तर गजानन महाराजची बावन्नी पण म्हणून झालेली आहे. तर आता आरती करूया आपण. एक मिनिट, आरती करूया पण त्याच्या पहिले गजानन महाराजांचा मंत्र जाप करूया. गणगण गणात बोते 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 गणगण गणात गणगण गणात बोते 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 गणगण गणात गणगण गणात बोते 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 गणगण गणात गणगण गणात बोते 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 गणगण गणात गणगण गणात बोते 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 गणगण गणात गणगण गणात बोते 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 गणगण गणात गणगण गणात बोते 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 गणगण गणात गणगण गणात बोते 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 गण गण गणात बोते.
चला पटकन आरती करून घेऊया. आता बाकीचं म्हणत नाही आहे मी, कारण मला थोडासा किराणा पण आणायला जायचं आहे, त्यामुळे आज एवढंच. पण तुम्हाला आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि कशी पूजा झाली, कसं हे झालं, तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ए मुग्धा, ए मुग्धा, चम्मच आण ना देवाचं. चला, मी आरतीची थोडीशी तयारी करते. तर गजानन महाराजचा प्रगट दिवस आहे आता रविवारला, तर त्याच्या आधी मी ते लावलं. हा चम्मच नाही रे, देवाचा म्हटलं मी. पळी पळी ते आरती करता येईल का? गण गण गणात. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. जय गणपती बाप्पा मोरया. सुख करता, अरे, सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जया. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणेन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. रत्न खचित तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी गागरिया. जय देव जय जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणेन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. चरणीच्या घागरिया रुंझुन वाजती, तेथे नांदे देवा अंबर गर्जती, ताता ठुमकत ठुमकत नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणेन मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव जय सत्यचित स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमूर्ताराया. जय देव जय देव. निर्गुण ब्रह्म सनातन अव्यय अविनाशी, स्थिरचर व्यापुनी उरले जे या जगतासी, ते तू तत्व खरोखर निसंशय अससी, लीला मात्रे धरले मानव देहासी. जय देव जय सत्यचित स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमूर्ताराया. जय देव जय देव. लीला मात्रे धर होऊन देशी त्याची जाणीव तू कवना, करुणी गण गण गणात बोते या भजना. धाता हरिहर तू गुरुवर तुची सुख सदना, जिकडे पावे तिकडे तू दिससी नयना. जय देव जय देव जय सत्यची स्वरूपा स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमूर्ताराया. जय देव जय देव. लीला अनंत केल्या बंकट सदनास, पेटविले त्या अग्नी वाचून चिलमेस, क्षणात आणिले जीवन निर्जल व्यापीस, केला ब्रह्मगिरीच्या गर्वाचा नाश. जय देव जय जय सत्यची स्वामी गणराया, अवतारलासी भुवर जडमूर्ताराया. जय देव जय देव. व्याधी वारून केल्या कैका कम संपन्न, करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन, भवसिंधू हा तारण्या नौका तव चरण, स्वामी दास गुणीचे मान्य करा कवन. जय देव जय जय सतजी स्वामी गणराया, अवतरलासी भुवर जडमूर्ताराया. जय देव जय देव जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवूनी माथा. जय देव जय देव. छेले खेडे ग्रामी तू अवतरलासी, जगत उद्धारासाठी राया तू फिरसी, भक्तवत्सल खरा तू एक होसी, भक्तवत्सल खरा तू एक होसी, म्हणून शरण आलो तुझे चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था. त्रैगुण्य परब्रह्म तुझा अवतार, त्यासी काय वर्णू लीला पामर, शेषादिक शिनले न लगे त्या पार, तेथे जडमूड कैसा करू मी विस्तार. जय देव जय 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 दे जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवूनी माथा. जय देव जय देव. देवादी देवा तू स्वामी राया, निर्जर मुनी जन ध्याती भावे तव पाया, तुझसी अर्पण केली आपुली ही काया, शरणागत भवतारी तू स्वामी राया. जय देव जय जय श्री स्वामी समर्था.
अघटित लीला करुणी जडमुड उद्धारिले, कीर्ती ऐकून काणी चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझा सुता न लगे चरणा वेगळे. जय देव जय व जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू चरणी ठेवणी माथा. जय देव जय देव. कर्पूरं गरणं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्ते वृन्दावने भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाले कपालकाले कपालमाले शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय. तमेव माता पिता तमेव त्वमेव बंधु सखा तमेव त्वमेव विद्यां द्रविणं त्वमेव सर्वं मम देव देवं. कायेन वाचा मनसेता बुद्ध्यात्मना प्रकृतो करोमि यज्ञ सकल स्मरेते नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोलो गणपती महाराज की जय, भोलेनाथ पार्वती माता की जय, लक्ष्मी नारायण नमो नमः, गजानन महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय. सगळ्यांनी कापूर घ्या देवा, सगळ्यांनी कापूर. जय महालक्ष्मी माता की जय. सगळ्यांनी कापूर घ्या, चुकून झाली क्षमा करा. तर अशा प्रकारे आजची जी सेवा आहे माझी गजानन महाराजच्या पारायणाची, त्यातील 7 अध्याय माझे पूर्ण झालेले आहे. आणि खूप खूप धन्यवाद ज्यांनी ज्यांनी लाईक केल्याबद्दल. आणि पुढेही माझी पूजा आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि रेखाताई हॅलो, नमस्कार. गणगण गणात बोते, you worship nicely. Thank you ताई, खूप धन्यवाद तुमचा. तुमच्या या शब्दांमुळेच मला प्रोत्साहन मिळते आणि करण्याची आवड आणि एक हे होते. हे बघा, हे आहे शेगावचे गजानन महाराज आहे. यांची हे महात्म्य, गजानन महात्म्य वाचणं चालू आहे. त्यापैकी माझा आज 1 ते 7 वाचून झाले आहे अध्याय. बाकीचे उद्या 7 वाचणार आणि रविवारी 7 वाचणार. आणि ही आजची पूजा.
तर अशा प्रकारे आजचा जो दिवस आहे शुक्रवार, तर शुक्रवारचा आज सगळं असं अशा पद्धतीने आटोपलेलं आहे. तर खूप खूप धन्यवाद, तुम्ही लाईव्ह आलेत आणि मला सहकार्य केल्याबद्दल तुमचा खूप खूप आभार आहे. अशाच प्रकारे मला तुमचा आशीर्वाद द्या आणि तुमची साथ द्या. खूप खूप आभारी राहील मी तुमची. आणि आवडलं तर नक्की लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. जय गजानन, श्री गजानन, श्री स्वामी समर्थ. रेखाताई, very nice worship. Thank you ताई, खूप खूप धन्यवाद ताई. ताई, हे आमचे गजानन महाराज खूप मोठे हे आहे. माझ्या मिस्टरांचे पण दैवत आहे, माझे पण आहे. त्यामुळे वर्षातून एक वेळा तरी एवढं करणं करू शकत आहे, ते त्यांची कृपा आहे. त्यांना पण सर्वात महत्त्वाचं तर गजानन महाराजांचा मी धन्यवाद मानेन की मला त्यांनी मदत केली आणि पूजा घडवून आणली. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद गजानन महाराजा. चला तर मग, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की उद्या नक्की या. आणि जमलं तर सकाळीसुद्धा लाईव्ह करेल, जेव्हा मी पोथी वगैरे वाचेल. तर इच्छा असेल तर नक्की जॉईन करा आणि पोथीला राहा उद्या. चला, मला आज किराणा आणायला जायचं आहे. तर तुमचा आभार आहे आणि धन्यवाद आहे. आणि तुम्ही लाईव्हमध्ये आल्याबद्दल त्याचा पण खूप खूप धन्यवाद, आभार आहे. आज इथेच माझं लाईव्ह थांबवते, क्षमा करा मला. श्री स्वामी समर्थ. जय गजानन, श्री गजानन.